अ, लोक जनशक्ती पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशच्या कार्य कार्याध्यक्षपदी नियुक्ती होऊन मला आता वर्ष होऊन गेलं. या समाजाला एक दिशा देण्याच्या हिशोबानं मी या पदाचा वापर करतोय आणि समाजातल्या ज्या वंचित घटकांना एकत्र करून हे राजकारण कसं सामाजिक दृष्टिकोनानं पुढं वाटचाल करेल याच हिशोबानं माझं हे काम चालू राहील. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांनी युती सरकारला पाठिंबा दिला होता. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यातसुद्धा आमच्या पक्षानं पाठिंबा दिला होता. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन लागत आहेत त्या इलेक्शनला स्वबळावर ह्या लढण्याचा आमचा मानस आहे आणि ज्या ज्या महानगरपालिका इथून पुढं ज्या स्थानिक स्वराज्य संस्था लागतील तिथं आम्ही पूर्ण ताकदीनं आमच्या पक्षाच्यासाठी पक्षाच्या प्रसिद्धीसाठी आम्ही इलेक्शनला एकत्र येऊन उभं राहण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
म्हणजे स्वतंत्र स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे.
स्वतंत्र लढणार शंभर टक्के. शंभर टक्के.
तर लोक जनशक्ती पार्टी खऱ्या अर्थाने शहरामध्ये मतदारांच्या जे काही त्यांचे काही काही सामाजिक, काही शैक्षणिक उपक्रम आहेत, देशातल्या काही ज्या काही खऱ्या अर्थाने काम करायचं आहे त्या कामाच्या चळवळीमध्ये त्यांचं बहुमूल्य योग राहणार आहे. तरी आपले अभिजितदादा पाटील यांनी pragat bharat मुख्य कार्यालयाला भेट देऊन आमच्या आम्हाला शुभेच्छा दिल्या, तर त्यांचंही आम्ही अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. तसेच प्र त्यांचे सहकारी यांनी पण येऊन आम्हाला स pragat bharat प परिवाराला शुभेच्छा दिल्या, त्यांचंही पुनश्च शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. pragat bharat news, नमस्कार.